वहिनी, शांता मावशी कुठे गेली? घरी दिसून नाही राहिली मावशी, कुठं गेली तर?
आई काय घरी नाही आहे, वावरात गेली आई. काऊन रुपाताई, काही काम होतं काय आई संग?
हो वहिनी, पैसे देवाचे होते मावशीले. 700 रुपये राहिले होते माझ्या अंगावर, तर आता हाय जवळ पैसे तर देऊन देतो म्हटलं, तर पैसे देवालेच आली होती, तर लवकरच चालली गेली मावशी.
हा काय, तर नंतर देऊन देजा मग आईले पैसे.
काय वहिनी, आणखी मला डबल या लागन, तर एक काम करा ना, तुमच्याजवळ देऊन देतो मी पैसे, तुम्ही देऊन देजा मावशीले आणि सांगून देजा, दिले म्हणा रुपाताईनं पैसे आणून.
काय देता आता माझ्याजवळ, आईचे पैसे आईजवळ देऊन देजा. तशी ताई घुमतच राहते, कधी तुमच्या घरी येते, कधी तिकडे चंद्रकला मामीच्या घरा इकडे जाते, तर रस्त्यानं की दिसन तुम्हाला तर देऊन देजा.
हो ते तर बरोबर आहे, पण आता तुम्ही घरीच राहता ना, आणि तुमच्याजवळ देईन तर तुम्ही काय देणार नाही का शांता मावशीले पैसे?
<laughs> नाही नाही, तसं नाही आहे, देतो ना मी पैसे देतो, पण आईचे पैसे होय तर आईजवळच द्या अशी म्हणून राहिली मी.
वहिनी, द्यायला तर आली होती मी, मावशीले द्यायला आली होती, पण हाय नाही ना घरी, त्याच्यानं होय का तुमच्याजवळ घ्या बा आणि देऊन दे जा, डबल याचं काम नाही मग मले असं. पण शांता मावशी घरी नाही आहे त्याच्यानं होय तुमच्याजवळ देऊन राहिले मी पैसे. आणि आज शांता मावशीला असं कोणतं काम पडलं बापा, लवकरच चालली गेली वावरात, नाही तर 11 वाजून जाते तर जात नाही.
आज काय वावरात मशीन आहे गहू काढाले, त्याच्यानं लवकर गेले आई बाबा आमची तर हे तिघही जण लवकर गेले.
हा काय आली नाही मशीन?
हो हो.
पहा बरं, तुमचं तरी होऊनच जाईन. गहू सोंगून झाले, सोलाई सोंगून झाला, आता मशीनमधून काडकूड करून घरी येऊन जाते आज संध्याकाळपर्यंत माल.
हो ना रुपाताई, टेन्शन नाही राहत, नाही तर मग जागली जा लागते ना वावरात बाबाले. आता काय गहू सोला घरी आला म्हणजे कामच नाही आहे मग वावरात.
हो ते तर आहे. बरं वहिनी, काय म्हणता मग, देऊ काय तुमच्याजवळ पैसे?
बरं देऊन द्या, आता तुम्ही म्हणून राहिले डबल येत नाही तर देऊन द्या मग, आई आल्यावर सांगतो मग मी.
बरं ठीक आहे ना, घेऊन घ्या मग पैसे. हा, येतो मग वहिनी.
चालले बसा ना.
नाही ना वहिनी, घरी कामं आहे, कामं तसेच पडले आहे, कामं करा लागन.
काम तर राहतेच, पण आता आले तर बसा मग जा जा.
नाही नाही वहिनी, येईन ना, फुरसत नाही येईन बसाले, मग बसन लेकाले.
बरं या मग. चाल बापा, बरोबर पैसे ठेवून देतो, नाही तर मग इकडे तिकडे ठेवून देईन तर मग मलाच आठवण नाही राहणार कुठं ठेवले पैसे ना काय ठेवले. पर्समध्ये ठेवून देतो पैसे, आई आल्यावर देऊन द्या लागन मग आठवणीनं.
हत्तीची बहीण काय करून राहिली आहे? टोपली भरून गेली, असं नाही का उचलाव ना दुसरी टोपली आणाव. शांते, अ शांते.
<coughs> बोलावं, काय म्हणता?
काय करून राहिली म्हटलं तू? हा टोपली भरून गेली, नेऊन टाक ना गहू. हा पटपट झाले पाहिजे ना.
<coughs> अहो ह्या गव्हाचा गौंडा नाका तोंडात जाऊन राहिला, ठसका बसला मले.
असं आहे काय? तर नाकाले दुपट्टा की बांध ना मग. हा रुमाल गिमाल बांध, ठसका लागून राहिला तर.
अहो घाई घाई ना आली तर दुपट्टा रुमाल आणायची आठवणच नाही राहिली मले. आता काय बांधू?
काय बांधू म्हणतं, काही आहेच नाही काय तोंडाले बांधाले? हा एवढी मोठी साडी आहे, पदर घे ना बांध तोंडाले. काय बांधू काय बांधू विचार करून राहिली. घे पटकन, टोपली भरून राहिली, पटपट टोपल्या झेल.
अहो प्रकाशले बोला ना थोडा वेळ, 5-10 मिनिट प्रकाशले बोलावा, झेल म्हणा टोपल्या.
प्रकाश काय करते म्हणजे? प्रकाश काय रिकामी बसलाय काय? गव्हाच्या ठेमल्या देऊन राहिला तो. घे बरं शांते, पटपट लाग कामाले. हा 1-2 घंट्याचं काम आहे, मग घरी चाललो जाऊ.
हो ना हो, घ्या ना तर तुम्ही तोपर्यंत. आ 10-12 टोपल्या झेला बरं तुम्ही, मग झेलन मी. काय बापा तुम्ही माहीच वाट पाहता. आ मी आली इकडे तर तुम्ही इकडे आले, पण असं नाही का टोपल्या झेलू द्या. व्हा ना समोर, झेला ना 5-6 टोपल्या, येतोच मी.
घे ना लवकर लवकर झालं म्हणजे ट्रॅक्टरमध्ये आणखी गहू भरणं आहे आणि घरी नेणं आहे.
अमाय बाई, एवढे मोठे गहू ट्रॅक्टरमध्ये भरा लागन, लय वेळ लागन भराले.
लय वेळ लागन म्हणजे आज दिवसभर आपल्याला हेच काम करणं आहे. आज गहू गेलेच पाहिजे घरी संध्याकाळपर्यंत. आज जर गहू आपण घरी नाही नेऊ तर संध्याकाळी मला जागलेली या लागन. म्हणून म्हटलं लवकर लवकर कर, गहू काढून झाल्यावर ट्रॅक्टर बोलावतो आणि ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊ मग गहू संध्याकाळपर्यंत नेणं होते आरामात. हा म्हणजे रात्री याचं काम नाही पडणार मले. अन काय म्हणते, घरी गेल्यावर बायाले बोलावून घेजो, कोण कोण होत्या गहू सोंगाले तर तुले तर माहीतच आहे, सगळेले बोलावून घेजो. आणि किती काय कोणती बाई किती दिवस कामाले आहे त्या हिशोबानं त्याचे गहू देऊन देजो, किती पायल्या झाल्या काय नाही तर.
हो ना हो, आता काय पळून चालले काय? आज नाही दिन तर उद्या दिन. एवढी घाई आली तुम्हाला गहू देवाची. खावाचं होय काय? एक काय ना खाणं होते कोणतंही. हा काम होय, टाइम लागतेच. आज नाही देणं होणार तर उद्या दिन, कुठं पळून चालले काय मी?
याच्यासाठी म्हणत होतो गव्हाचं खटखट एक काना मोकळं होऊन जाते. हा सगळ्या बाहेरले देदा करून मग वाढव उडव करून भरून देऊ म्हटलं ड्रामात.
हो ना, समजते ना मले. आता काय रात्रीनं काय गहू वाळून राहिले काय? हा 2 दिवस तर वाळवाच लागन ना अंगणात, तेव्हाही देणं होते मग गहू. घाई काऊन करून राहिले तुम्ही? पहिले गहू तर काढून घ्या, गहू काढून घ्या आणि घरी घेऊन चला, मग पाहू लेकाले देतो ना मग मी माझ्या हिशोबानं. मला कोणाला द्यायचं आहे आणि कोणाला नाही तर देतो मी बरोबर.
सांगून राहिलो तुले. ये मग आता घे जेल मग टोपल्या.
बरं व्हा बाजूले व्हा, मला समोर व्हा लागेल.
घे मग उचल टोपली आणि होय बाजूले.
हो हो उचलतो.
चाल गड्या, आज गावाले जा लागते. आठवणी आठवणीनं सामान पॅक करून घेतो, नाही तर मग काही ना काही राहूनच जाते घाई गडबडीनं. कधी ब्रशच राहीन तर कधी टावेलच राहीन, काही ना काही भुलूनच जातो मी. 4 एक वाजता जाऊ म्हणते गावाले. मस्त टाईम आहे आता माझ्याजवळ. कोणती वस्तू कुठं आहे काय आहे पाहून पाहून मस्त आठवणी आठवणीनं बॅग भरून घेतो. आणि घालाचे कपडे अलगच काढून ठेवा लागन वर, आणि बाकीचे सगळे जे काही सामान आहे ते बरोबर भरभूर करून ठेवून देतो. राधा, काय करून राहिली? काही नाही, सामान पॅक करून राहिली. दिसून नाही राहिलं काय तुम्हाला? हो, दिसून तर राहिलं, पण आताच चालली काय म्हटलं. जावाले टाईम आहे ना, का आताच निघून राहिले तुम्ही? टाईम आहे ना, 4 एक वाजता जाईन. हा काय, 4 एक वाजता जाऊन राहिले ना, तर रुपासाठी काही सामान देऊन राहिली मी, तर घेऊन जाजो, नाही तर भुलून जाशील. राहू द्या ना मामीजी, काय सामान देता आता? तिच्याच घरी तर वावर शेत आहे, तिले सगळंच खायला भेटते. आणि काय ते ओझं बांधून देता अजून, आम्हालाच ओझं होईन न्याले. अमाय बाई, आता तू काय माया पोरीसाठी थोडंसं नेऊ नाही शकत काय? आ, ओझं होईन म्हणतं. अन माई पोरगी येते तर ते कशी घेऊन जाते? आ, तुमच्या दोघांसाठी घेऊन येते ते तर, तवा तर ते नाही म्हणत ओझं होते म्हणून. आता ओझं होते तर काय मी काय दोन चुंबड्या देऊन राहिली काय बाप्पा तुमच्याजवळ? आ, एक थैला देऊन राहिली मी, थैलाभर सामान तर तेच नाही नेणं होत काय? नेणं होते, पण आता आमच्याजवळच लय सामान आहे ना, दोन दोन बॅगा आहे, मग कसं काय नेईन आम्ही? त्याच्यानं म्हटलं राहू द्या. रुपाताईच्याच घरी वावर आहे, मस्त वावरातलंच खायला भेटते. हरभरा आहे, शेंगा आहे, सगळंच आहे रुपाताईच्या वावरात. ते तर माहीत आहे मले, तिच्या घरी वावर आहे, सगळंच भेटते तिले खावाले. पण कोणत्याही पोरीले आईची आशा राहते. हा, ते म्हणन का पाय बा, आईनं काही पाठवलं नाही मायासाठी. सगळ्याच पोरीले आपापल्या आईची आशा राहते. आता तुम्ही दोघं जण आले तर ते तर आशा करत असन ना, माया भाऊ येईन तर काही ना काही घेऊन येईन बा, माई आई काही ना काही पाठवून मायासाठी. तर थोडीशी तुरीची डाळ आहे, पायलीभर तुरीची डाळ, सोल्याची डाळ, हा अजून मुंगाची डाळ, थोडं थोडं दिलं बांधून. तुम्हाला देतो आणि तिलाही देतो, दोघालाही देतो मी बरोबर. हो, ते तर आहे, पण आता आमच्याजवळ एवढं सामान सुमान आहे, अजून तुम्ही बांधून द्यान, त्याच्यानं म्हटलं लय ओझं होईन आमच्याजवळ, त्याच्यानं मी मना करून राहिली, नाही तर न्याले काही नाही आहे. काय हो राधा, मी म्हटलं एकाच गावी राहता तर तिच्या तिथं पाठवून बा माया पोरीसाठी, तर तू बी अशी करत नेत नाही.
बरं जाऊ दे आता, तूच म्हणतं लय सामान आहे तर घेऊन जा तुम्ही, तुमचं सामान घेऊन जा. आणि थैल्यात सामान काढून ठेवलं तुमच्यासाठी डाळ वाळ, तर घेऊन जा जा.
बरं ठीक आहे ना, आणून ठेवा इकडे, घेऊन जाईन मग.
अन मी काय म्हणतो राधा, टाईम आहे ना जावाले, तर स्वयंपाक गी बनवून घे, मग स्वयंपाकाले उशीर होईल.
करतो ना, पहिले हे सामान सुमान ठेवून घेतो, मग लागतो स्वयंपाकाले.
करतो म्हणजे कधी करशील बाबा? आता 10:30 वाजून गेले, स्वयंपाक नाही झाला, किती वाजता स्वयंपाक करशील? हा, पहिले स्वयंपाक करून घे, जेवण खावण करून घे, हा न मग आरामात सामान पॅकिंग कर, मग गावालेच जाणं आहे.
पण पहिले म्हटलं भूलभाल होतो मी, कधी ब्रश राहून जाते, कधी टावल राहून जाते, त्याच्यानं म्हटलं आठवणी आठवणीनं पहिले सामान पॅक करून घेतलं आणि मग लागतो म्हटलं स्वयंपाकाले.
अहो राधा, पण आता स्वयंपाकाचा टाइम आहे, स्वयंपाकाचाही टाइम नाही आहे आता, जेवणाचा टाइम आहे. हा, आणि तू म्हणून राहिली का आता सामान पॅक करतो ना मग स्वयंपाक करन,
म्हणजे जेवणाले काय 1 वाजवशील काय बापा?
सकाळचं जेवण दुपारी आणि दुपारचं जेवण संध्याकाळी, असं वाटून राहिलं मले काम. इथंच तू आमच्या समोर अशी कामं करत, आ सकाळचे कामं दुपारी आणि दुपारचे कामं संध्याकाळी, तर तिथं देतं माया पोराले बरोबर टायमिंगवर जेवाले? आ दोघं दोघं जण राहता तुम्ही तर बरोबर कामं करतं तू का शिळं पातच चारतं माया पोराले?
अम्माय, तर मी काय मग शिळं पातच चारत असन काय? काहीतरी बोलून राहिले. शिळं पातकी नाही चारत मी, तातच बनवून देतो त्याले.
काय माहित बापा, आता देव जाणे तात देतं का शिळं देतं, आता मी तर काही पाहिले नाही येत. स्वयंपाक बनव बाई तर म्हणतं मग बनवन. आ म्हणजे सकाळचं जेवण दुपारी करायला लावतं आम्हाले. आम्ही दोघं दोघं जण राहतो तर माया 9 नाही वाजत तर स्वयंपाक होऊन जाते आणि 10 वाजता जेवण. तू आली तेव्हापासून तर 11 11:30 वाजून जाते, तर जेवणाचा ठिकाणा नाही राहत. पाहा लागते कधी होईन स्वयंपाक. आजही कामधंदे सोडून पॅकिंग करायला बसली, पण असं नाही का पहिले स्वयंपाक बनवून घ्या मग पॅकिंग करा मग गावाले जाव.
करतो ना मामी, मी काय म्हटलं पहिले पॅकिंग करून घेतो, पॅकिंग करायला लागतेच काय टाइम, 10 मिनिटाचं काम आहे, मग लागतो मी स्वयंपाकाले.
हाव काय 10 मिनिटाचं काम आहे म्हणते, आ अर्धा घंटा उठत नाही तू, मले माहीतच आहे ना. आ चिवडत राहशील, ब्लाऊज कुठं आहे, साडी कुठं आहे, पेटीकोट कुठं आहे. आ एकच साडी ठेवाले तुले 5 मिनिट लागते आणि तू 10 मिनिटात काय बॅग पॅकिंग करून राहिली काय? सरळ सांगा तर उलट लागते.
खरंच पण मी आली ना तेव्हापासून तुम्ही कटकट कटकट लावून राहिले माया मागं, म्हणूनच माई ना इथं येवाची इच्छा नाही होत. पण यायच्यानं या लागते मला इथं, नाही तर अजिबात येवाची इच्छा नाही होत.
बरं बाप्पा, काय येतं इथं? हा येतच नको जात जाऊ, चिडचिड वाटते तुले. हा येवाची इच्छा नाही होत तर मायबापाच्या घरी जाणं होते नाही, मायबापाच्या घरी महिन्यातून 2-3 वेळा जाणं होते मग.
तिथं बरोबर गमते, इथंच नाही गमत तुले. आ आणि मायच्या घरी जातं तर तुले काय आयतच बनवून देते काय? आ सगळं हातात देते काय तुही माय? काही कामच नसन करू देत. घे बाई राधा, खाय बाई राधा, आ सगळं आयत आयत देते. सासून दोन कामं काही सांगितले तर तोंड फुगून बसतं. माय सासू बोलते, माय सासू बोलते, आ फोन लावतं मग मायले. तुम्ही कनी येऊन जाऊन माय मायवरच जाता पण, हा कधी बी येऊन जाऊन माय मायवरच जाता. म्हणूनच राहिली ना मग 2-3 दिवसासाठी आली मी तर घनघन करता. आता मी घनघन करून राहिली काय? सरळच म्हटलं होतं ना बाई, पहिले स्वयंपाक करून घे, 10:30 वाजून गेले. आ मग स्वयंपाक आले तू 12-1 वाजवशील, मग जेवण खाऊन कधी करा? भूक लागून जाते, आ पोटात कावडे बोंबलते. स्वयंपाक नाही झाला काय, स्वयंपाक नाही झाला काय, त्याले वावरात जा लागते, आ सगळं पाहावं लागते. बस उठल्याबरोबर खावालेच पाहिजे, खैखई सुटून जाते पोटात. चहा बनव बाईन, पोहा बनव बाईन, जेवण बनव बाईन. दिवस निघाला तेव्हापासून खाणं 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 खाणूच चालू राहते झोपेपर्यंत. खाणं खाणं म्हणजे आमचं खाणं काय लय मोठं आहे काय? एक दीड भाकर खातो आम्ही, आ आणि टायमी टायमीवर खातो. 10 वेळा खाणं तर आहेच नाही आमचं. तू यासारखं तर आहेच नाही चटुरा. आ दुकानातून पोळे आणू then, biscuit आणू दे, दिवसभर चरत राहतं आणि आम्हाला म्हणतं खाय काय खाय काय खावाले पाहिजे. आम्ही चटुरा नाही खात, आम्हाले भाजी भाकरच पाहिजे, पण टायमेवर पाहिजे. हा काय म्हणजे तुम्ही काय लक्षच ठेवता काय मायावर? हा काय खाते काय नाही, झोपली का जेवते, पाहतच राहता काय दिवसभर? पाहत नाही राहत मी, माझ्याजवळ एवढी फुरसत नाही आहे पावाले. दिसत नाही काय माझ्या डोळ्यानं येता जातानी? आ घरात राहतो मी तर मला दिसत नाही काय काय करून राहिली काय नाही तर.
आई.
बोल ना पवन, काय म्हणतं?
काही नाही आई, आज जातो म्हटलं गावाले, तर तू म्हणत होती ना बाईसाठी सामान घेऊन जाजो, तर काढून ठेव म्हटलं, काय काय न्या लागते तर घेऊन जाईन मग.
बाईसाठी सामान काय काढून तर ठेवलं, पण राधाच नाही म्हणून राहिली ना, ओझं होईल म्हणते, त्याच्यानं राहू दे.
नाही आई, ओझं गिजं नाही होत. काय हो राधा, ओझं होऊन राहिलं काय?
आपल्याजवळच तर लय मोठं सामान आहे, 2-2 बॅगा आहे, अजून डाळावाळा घेऊन जाऊ तर मग कसे कसे घेऊन जाय?
हो काय, आता एक थैला पकडाले ओझं होऊन राहिलं नाही म्हणजे तुझ्या डोक्यावर देऊन राहिलो काय मी पकडाले?
मले नका विचारू मग, पकडा नाही तर काही करा, मला नका सांगू. हे बॅग आहे तुम्ही पकड जा, आणि काय घेऊन राहिले थैला थुली ते तुम्हीच पकड जा.
एक काम कर ना मग, तुझ्या साड्या आहे ना दोन दोन बॅगात, तर तुझ्या साड्या तू पकडजो आणि माये 2-3 जोडी आहे कपडे ते मी पकडन आणि घेऊन चालजो मग तुझ्या सामान कशी पकडतो तू तर. तू यांना माया करून राहिली, आ फुटपाट तर घरात. आई तू टेन्शन नको घेऊ, काय काय द्यायचं आहे देऊन दे, मी घेऊन जाईन.
राहू दे, नाही म्हणते ना ते, नका नेऊ. एखाद्या वेळेस येईन मी आणि घेऊन येईन मग तिच्यासाठी सामान सुमान, मला काय काय आणायचं आहे तर येईन मी ह्या महिन्यात, पाहा लागेल मला महिन्याच्या शेवटी शेवटी.
आई मी म्हणून राहिलो ना, राधाचं नको ऐकू, मी म्हणून राहिलो मी घेऊन जाईन ना, तिले नाही पकडायला लावत मी.
विचार करून घे, बोलून घे राधा संग, काय म्हणते काय नाही तर.
नाही नाही, विचार नाही करत मी ना, काही तिले विचारा नाही लागत, काही बोला नाही लागत. मी म्हणून राहिलो सामान काढून ठेव तर काढून ठेव, घेऊन जाईन मग.
बरं.
अन भूक लागली आई, झाला काय स्वयंपाक?
मले काय विचारतं बाप्पा, विचारणं राधाले स्वयंपाक झाला का नाही तर. हा, विचार तिले.
राधा, झाला काय स्वयंपाक?
नाही हो, वाहतच आहे ना स्वयंपाक. पहिले सामान पॅक करतो आणि मग करतो स्वयंपाक.
हा हो काय, आता ह्या काय सामान पॅक करायचा टाईम आहे काय? हा, भलतेच कामं भलत्याच वेळी करतं, हे कामं आरामात करायचे आहे. हा, एवढं तुले सामान पॅक करायचं आहे तर रात्रीच काऊन नाही करून ठेवता आलं मग? स्वयंपाकाचा टाईम आहे ना, सामान पॅक करायला बसली. ठेव हे सामान बाजूले आणि स्वयंपाकाला लाग पहिले, भूक लागून गेली किती जोरात.
बस बाप्पा, माय लेक एकसारखे आहे तुम्ही. तुमच्या मायच्या तोंडाला लई जोर आहे आणि तुमच्याही तोंडाला जोर आहे.
एकसारखे नाही आहे आम्ही, तू तशी आहे म्हणून तुले बोला लागते. उठ मग आता, हे सगळं सामान एका साईडनं ठेव, मग करजो पॅकिंग. पहिले स्वयंपाक बनव आणि जेवाले दे.
बरं, बनवतो.